नमस्कार, मी अशोक काळकुटे, LADHA NEWS मध्ये आपला सर्वांचं स्वागत. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर अनेक लोकांचे जबाब SITने नमूद केले आहेत. यामध्ये आणखी एक महत्वाचा जबाब आपल्या हाती लागलाय. बीडमध्ये कार्यरत असलेले उपविभागीय पोलीस अधिकारी विश्वंभर गोल्डे यांचा हा जबाब आहे आणि हा जबाब SITचे प्रमुख बसवराज तेली यांच्या समक्ष देण्यात आलेला आहे. या जबाबातून वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीसह त्याच्या समर्थकांची बीड जिल्ह्यात किती दहशत होती आणि वाल्मिक कराड आता जेलमध्ये असताना देखील कशा प्रकारे त्यांच्या समर्थकाची जिल्ह्यामध्ये दहशत आहे याबाबतची स्पष्टता येते आहे. स्पष्टपणे या पोलीस अधिकाऱ्याने यामध्ये सर्व गोष्टी नमूद केल्या आहेत. यामध्ये बीडच्या जिल्हा न्यायालय परिसरामध्ये देखील वाल्मिक कराडचे दारू पिऊन आलेले समर्थक कशा पद्धतीने हातात दगड घेऊन घोषणाबाजी करत होते याबाबतचा देखील खुलासा करण्यात आलाय. वाल्मिक कराडची बीड जिल्ह्यात किती दहशत आहे आणि त्याचे समर्थक कशा पद्धतीने लोकांना चिरडतात याबाबतची आतापर्यंत आपण संपूर्ण माहिती आणि त्याबाबतची स्पष्टता आणण्याचा अनेक वेळा प्रयत्न केलाय. मात्र असे शेकडो प्रकरण आहेत जे अद्यापपर्यंत उजेडात आलेले नाहीत. सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्याच्या नंतर वाल्मिक कराडवरती मकोका लावण्यात आला आणि यानंतर 15 जानेवारीला त्याला बीडच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. यावेळी वाल्मिक कराडचे चारचाकी वाहनातून परळीमधून अनेक समर्थक बीडमध्ये दाखल झाले होते. काही जण दारूच्या नशेत देखील होते आणि यावेळीच न्यायालय परिसरातच मोठ्या प्रमाणात गोंधळ झाला. त्यांनी घोषणाबाजी केली तर हातात दगड देखील घेतले आणि यानंतर फेब्रुवारी महिन्यात 23 तारखेला उपविभागीय अधिकारी विश्वंभर गोल्डे यांचा SITनं जबाब नोंदवला. हा जबाब नेमका काय आहे, संपूर्ण जबाब मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. मी विश्वंभर भीमराव गोल्डे, वय 57 वर्ष, व्यवसाय नोकरी, पद उपविभागीय पोलीस अधिकारी, नेमणूक उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय बीड शहर. समक्ष विचारल्यावरून सांगतो की मी वरील प्रमाणे राहणारा असून मी दिनांक 6 फेब्रुवारी 2024 पासून उपविभागीय कार्यालय बीड शहर येथे नेमणुकीस आहे. उपविभागीय कार्यालय बीड शहर अंतर्गत बीड शहर police station, Shivajinagar police station, Beed ग्रामीण police station, Peth Beed police station, Pimpalner police station इत्यादी पोलीस स्टेशनचा समावेश आहे. दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी पोलीस स्टेशन केज हद्दीतील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचं सुदर्शन घोले इतरांनी अपहरण करून खून केला होता. त्याबाबत केज पोलीस स्टेशन येथे अपहरण व खुनाचा गुन्हा दाखल आहे. दिनांक 31 फेब्रुवारी 2024 रोजी वाल्मिक कराड या गुन्ह्यात गुन्हे अन्वेषण विभागाने पुणे येथे ताब्यात घेतले होते. वाल्मिक कराड यास अटक केल्यानंतर दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी त्याच्या समर्थकांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे दुपारनंतर ते दिनांक 7 जानेवारी 2025 रोजी पहाटे 2 वाजेपर्यंत त्याच्या अटकेच्या निषेधार्थ ठिय्या आंदोलन केले होते. आंदोलनाच्या वेळी 200 ते 300 लोकांचा जमाव होता. दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी माननीय विशेष न्यायालय बीड येथे मकोका गुन्ह्यात वाल्मिक कराड यास गुन्हे अन्वेषण विभागामार्फत हजर केले असल्यामुळे तसेच वाल्मिक कराड यास अटक केल्याच्या निषेधार्थ बीड जिल्हा बंदची हाक त्याच्या समर्थकांनी दिलेली होती. त्यावेळी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावण्यात आला होता. सदर बंदोबस्ताची देखरेख आम्ही करत होतो. बीड शहरामध्ये वाल्मिक कराडचे परळी भागातील मोठ्या प्रमाणात समर्थक चारचाकी गाड्या घेऊन आले होते. वाल्मिक कराडला कोर्टात हजर केल्यानंतर ज्यावेळी त्यास कोर्ट आवारातून बाहेर आणण्यात आले, त्यावेळी तेथे मोठ्या प्रमाणावर कराड समर्थक जमून गोंधळ घालू लागले. ते सर्वजण वाल्मिक कराडला सोडा असे मोठमोठ्याने ओरडून दडपण टाकण्याचा प्रयत्न करत होते. वाल्मिकच्या समर्थकांनी हातात खाली पडलेले दगड सुद्धा घेतले होते, परंतु पोलिसांनी परिस्थिती योग्यरित्या हाताळल्यामुळे अनर्थ टळला होता. त्यावरून पोलीस स्टेशन शिवाजीनगर, जिल्हा बीड येथे आरोपी वाल्मिक कराडच्या समर्थकांविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 29/2025, भादवी न्यायालय संहिता 2023 चे कलम 132, 221, 189(2), 189(3), 191(2), 190, 135 अन्वये गुन्हाही दाखल करण्यात आलेला आहे. नमूद आरोपीची व त्याच्या कार्यकर्त्याची बीड शहर येथे दहशत असल्याने कायदा व सुव्यवस्था तसेच संरक्षणाकरिता अटक केल्यापासून पोलीस कोठडीत असलेल्या कालावधी दरम्यान पोलीस मुख्यालय बीड शहर येथील एकूण 18 पोलीस अंमलदार प्रत्येक दिवशी RCP चे 2 प्लाटून बंदोबस्ताकरिता तैनात करण्यात आले होते. दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी आरोपी वाल्मिक कराड यास माननीय जिल्हा व सत्र न्यायालय बीड येथे रिमांड कामी हजर करण्यात असल्याने माननीय न्यायालय परिसरात उपविभाग बीड मधील 6 पोलीस अधिकारी, 33 पुरुष व 5 महिला अंमलदार तसेच साध्या गणवेशातील बंदोबस्त नेमण्यात आला होता. वाल्मिक कराड व त्याचे समर्थक यांची बीड जिल्ह्यात सन 2014 पासून प्रचंड दहशत आहे. सध्या वाल्मिक कराड हा जेलमध्ये आहे, तरी सुद्धा त्याच्या कार्यकर्त्यांची बीड उपविभागात दहशत कायम आहे. वाल्मिक कराड यास माझ्या उपविभागातील पोलीस स्टेशन बीड शहर येथील लॉकअपमध्ये ठेवण्यात आले होते. दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी वाल्मिक कराड याच्या समर्थकांनी माननीय न्यायालयाच्या आवारात गोंधळ घातल्याने सुरक्षेच्या दृष्टीने त्यानंतरचे रिमांड हे माननीय न्यायालय व गुन्हे अन्वेषण विभाग यांनी VC द्वारे घेतले होते. माझा वरील संगणकावर टंकलिखित केलेला जबाब मी वाचून पाहिला व तो माझ्या सांगण्याप्रमाणे बरोबर व खरा आहे. हा जबाब डॉक्टर बसवराज तेली, पोलीस उपमहानिरीक्षक, गुन्हे अन्वेषण विभाग, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या समक्ष घेण्यात आला. अतिशय महत्वाचा असा हा जबाब आहे आणि वरिष्ठ अधिकाऱ्याने हा जबाब दिल्यानं संपूर्ण राज्यात आता खळबळ माजले आणि यावरून स्पष्ट होत आहे की धनंजय मुंडे यांनी सांभाळलेल्या आणि धनंजय मुंडेच्या सोबत असणाऱ्या या वाल्मिक कराडची प्रचंड दहशत होती आणि यानंतर सुद्धा त्याचे जे बाहेर असलेले बी, सी, डी ज्या काही टीम आहेत त्यांची सुद्धा दहशत ही कायम आहे. उपविभागीय अधिकाऱ्यानेच हा जबाब दिल्यानं आता वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीची किती प्रचंड दहशत होती हे सुद्धा स्पष्ट होत आहे. तर वाल्मिक कराडचे आणि त्याच्या समर्थकाचे न्यायालय परिसरातील गोंधळ घातलेले कारनामे सुद्धा या जबाबातून आता समोर आले आहेत.